नमस्कार, मी आशुतोष स्वागत करतो तुम्ही सर्वांचा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत रवी राणा यांच्या युवा स्वाभिमान पक्षाची अमरावती जिल्ह्यामध्ये नेमकी ताकद किती आहे. 28 एप्रिल 1980 साली एका सामान्य कुटुंबात रवी राणा यांचा जन्म झाला. कॉलेजमध्ये असतानाच रवी राणा यांनी विद्यार्थ्यांच्या समस्या सोडवण्यास सुरुवात केल्या. त्यामुळे मोठ्या प्रमाणात युवा वर्ग हा रवी राणा यांच्याकडे आकर्षित झाला आणि कॉलेज संपल्यावरही रवी राणा यांनी राजकारणात प्रवेश केला. रवी राणा यांनी राजकारणात प्रवेश करताच मोठ्या प्रमाणात जनतेची समस्या सोडवली. विविध आंदोलन करून रवी राणा यांनी जनतेच्या समस्या सोडवल्या. त्यामुळे रवी राणा यांची एक चांगली छवी लोकांमध्ये तयार झाली. त्यानंतर 2008 साली रवी राणा यांनी बाबा रामदेव यांच्या शिबिराचे आयोजन करून लोकांमध्ये प्रसिद्धी मिळवली व 2009 या साली रवी राणा यांनी पहिल्यांदाच बडनेरा विधानसभा निवडणूक लढवली आणि 73,031 मतं घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सुलभा संजय खोडगे यांचा अवघ्या 18,771 मतांनी पराभव करून पहिल्यांदाच बडनेरा मतदारसंघाचे आमदार झाले. शिवाय काही महिन्यांनी रवी राणा यांनी अमरावती जिल्ह्यातील जनतेच्या समस्या सोडवण्यात युवा स्वाभिमान पक्षाची स्थापना केली. त्यानंतर रवी राणा यांच्या नेतृत्वात युवा स्वाभिमान पक्षाने अमरावती जिल्ह्यामध्ये अनेक निवडणुका लढवल्या आणि विजयसुद्धा मिळवला. 2009 ते 2025 या 16 वर्षाच्या कार्यकाळात रवी राणा यांनी संपूर्ण अमरावती जिल्ह्यामध्ये युवा स्वाभिमान पक्ष पोचवला. रवी राणा यांच्या युवा स्वाभिमान पक्षाने 16 वर्षात विदर्भातील सर्वात मोठी दहीहंडी, किराणा वाटप, गरजू लोकांना पैशाची मदत असे अनेक उपक्रम राबवले. त्यामुळे अमरावती जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणात जनता ही युवा स्वाभिमान पक्षाशी जुळली व एक प्रचंड अशी मोठी ताकद ही अमरावती जिल्ह्यामध्ये युवा स्वाभिमान पक्षाची तयार झाली. धन्यवाद.